सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारी, देशभक्त, शिक्षक, संपादक व लेखक होते. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक व वडिलांचे नाव गंगाधर टिळक, तसेच आईचे नाव पार्वतीबाई, त्यांच्या पत्नीचे नाव सत्यभामाबाई असे होते. आत्मविश्वास, निर्भीडपणा हे लोकमान्य टिळकांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी पुणे येथील डेक्कन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी वकिलीची पदवी मिळवली. लोकमान्य टिळकांनी गणित शिक्षक म्हणून कार्य सुरू केले. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये जगजागृतीकरता केसरी व मराठा वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी पुणे येथे डेक्कन कॉलेज एज्युकेशन सोसायटी व फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. त्यांनी लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावी म्हणून सार्वजनिक शिवजयंती व गणेशोत्सव या उत्सवांना सुरुवात केली. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. महात्मा गांधी यांनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता म्हटले. तसेच ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारताचा भारतीय अशांततेचे निर्म जनक म्हटले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक यांना प्राणज्योत मावळली. भारतासाठी जीवन समर्पित करणाऱ्या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.